नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. 10 February आहे आणि मी सकाळी सकाळी विरार वेस्टला स्टेशन परिसरामध्ये उभा आहे. आपला विरार वेस्टची सगळ्यात मोठी समस्या असेल तर विरार वेस्टच्या स्टेशनचा परिसर, ज्या ठिकाणी लोकांना सकाळच्या वेळेला जे नोकरीला कामधंद्याला जातात मुंबईला ट्रेन पकडण्यासाठी, त्यांना इकडे प्रवेशद्वारामध्ये सुद्धा प्रवेश करण्यासाठी जागा मिळत नाही आहे. अनेक वर्ष महानगरपालिका 15 वर्ष आहे, पण महानगरपालिका या रस्त्याचं ना रुंदीकरण करू शकली, ना इथली अतिक्रमणं हटवू शकली, ना इथल्या काही गोष्टी करू शकली. इथे रस्त्यावरती फेरीवाले बसतात या ठिकाणी काही पुढच्या भागामध्ये, म्हणजे कुठलंच नियोजन करण्यात आलं नाही, त्यामुळे पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. आता जर मी तुम्हाला दाखवलं की ही बघा, ही परिस्थिती आज आहे. आणि आपली मागणी अशी आहे की शेअर मीटर रिक्षा जर चालू झाल्या तर एकच रांग लागेल. सध्या सगळ्या रांगा वेगवेगळ्या लागतात, सगळ्या रांगा या वेगवेगळ्या लागतात, त्यामुळे वेगवेगळ्या रांगा लागत असल्यामुळे रिक्षेची गर्दी. आधी इकडे रिक्षा स्टँड होता, तो रिक्षा स्टँड आता इकडे बाहेर केलेला आहे. रिक्षा चालक सुद्धा प्रवाशांना सेवा देतात, पण त्याचबरोबर मीटर रिक्षा जर केला तर एकच रांग लागेल. आता वेगवेगळ्या सगळ्या रांगा लागतात, बोळींची वेगळी, आगाशी अर्नाळ्याची वेगळी, ग्लोबल सिटीची वेगळी, तिरुपती नगर गोकुळ टाउनशिपची वेगळी. त्यामुळे स्टेशन परिसरामध्ये आता एवढी सकाळच्या वेळेला प्रचंड गर्दी असते की तुम्ही जर इकडे बघितलं तर इथेही आता हा स्कायवॉक तर आपण इथला स्कायवॉक इथला आपण काढून टाकलेला आहे. आणि बघा इकडे इथपर्यंत इथे स्कायवॉक होता, हा स्कायवॉक आपण इथला इथून रेल्वे स्टेशनपर्यंतचा पोर्शन जो होता तो आपण काढून टाकलेला आहे. आणि आपली मागणी राहणार आहे की हा स्कायवॉक पूर्णच्या पूर्ण काढून टाकावा. भविष्याच्या दृष्टीने हा रस्ता दुप्पट तिप्पट चौपट मोठा होणं खूप आवश्यक आहे, कारण विरार शहराची लोकसंख्या वाढते आहे. अख्ख्या विरार वेस्टमधले लोक हे सकाळी कामधंद्यासाठी नोकरीसाठी इकडूनच आतमध्ये जातात. ट्रेनसाठी आपण बघितले तर गर्दी किती झालेली आहे. आपण एकीकडे विरार रेल्वे स्टेशनचा मेकओव्हर करण्यासाठी प्रयत्न करतो आहे. विरार रेल्वे स्टेशनवर इकडे एलिव्हेटेड डेक होणार आहे, बरीच कामं होणार आहेत. विरार डहाणू रेल्वे चौपदरीकरण होणार आहे आणि ते होत असताना ते झाल्यानंतर आणखी सध्याच्या घडीला लाखो चौरस फूट बांधकामाला मंजुरी दिलेली आहे. पजेशन नवीन नवीन होत आहेत, लोक शहरामध्ये राहायला येत आहेत. त्यामुळे अशा वेळेला नियोजन करणं महानगरपालिका जी 15 वर्ष होऊन सुद्धा परिस्थिती फक्त तशी नगरपालिकेच्या वेळेचीच आहे. महानगरपालिका, ट्रॅफिक पोलीस आणि RTO यांनी मिळून याच्याबद्दल मार्ग काढावा, याच्यामध्ये मार्ग काढावा अशी माझी विनंती आणि मागणी आहे. याबद्दल मी कालच ट्रॅफिक इन्स्पेक्टरला सांगितलं आहे. पण वन वे आपण केला, पण तो वन वे केलेला असताना लोक रिक्षा चालक किंवा बाकीचे वाहन चालक त्याचं कुठलंही पालन करतात. म्हणून बघा, आधीच रिक्षा तिकडे उतरवल्या जातात भाऊसाहेब वर्तक हॉलच्या तिकडे आणि लोक तिकडून चालत येतात. कारण लोकांना मस्टर गाठायचं असते, लोकांना वेळेवर पोचायचं असते कामावरती. तिकडे जर वेळेवर पोचले नाही तर लेट मार्क लागतो. आणि अशा वेळेला स्टेशन परिसरामध्ये वाहतुकीचं नियोजन झालंच पाहिजे आणि त्यासाठी RTO आणि ट्रॅफिक पोलीसने काहीतरी प्रमाणामध्ये सुधारणा करता येईल का याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आपण जर बघितलं, विनायक देवडेकर यांनी म्हटलंय बस ट्रान्सपोर्टेशन चांगलं करायला पाहिजे. मार्च महिन्यात ई बसेस 17 आणखी येणार आहेत. याच वर्षात PM E बस योजनेअंतर्गत 100 आणखी ई बस आणण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी खासदार, आमदार, मी स्वतः मयुरेश वाघ, आम्ही सगळे प्रयत्न करू. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम तर 100% आपल्याला चांगली करायचीच आहे. पण त्याचबरोबर आपल्याला आत्ता मी तुम्हाला सांगत नाही की लगेच एका वर्षात हा रस्ता दुप्पट तिप्पट मोठा होईल आणि इकडे एक रिक्षाचा वेगळा स्टँड असेल, परिसर मोकळा असेल. कारण 35 वर्षापासूनचा बॅकलॉग आहे. 15 वर्ष महानगरपालिकेला झाली तेव्हा त्याच्यामध्ये स्टेशन परिसरात काय झालं नाही. त्यामुळे आता बघा, इकडे रिक्षेची रांग ही अगदी भाऊसाहेब वर्तक हॉलच्या पुढपर्यंत ही रांग अशीच असते आणि मग लोक रिक्षेतनं उतरून, मग लोक रिक्षेमधून उतरून चालत येतात. आत्ता फेरीवाले लागले नाहीत, संध्याकाळच्या वेळेला इकडे फेरीवाले असतात. हा
रिक्षावाला जागा देतात, काय करणार लोक, मग हैराण झालेले प्रवास. ते भाजीपाला ते पण हैराण करतात.
एका नागरिकाने असं सांगितलंय की रिक्षा चालक लोकांना जागा देत नाही, पब्लिक हैराण झालेली आहे, संध्याकाळी सकाळच्या वेळेला फेरीवाले बसलेले असतात, त्यामुळे त्यांनी असं सांगितलेलं आहे.
छोट्या डिस्टन्ससाठी 50 ते 60 रुपये घेतले जातात, तो मुद्दा आहेच, आपण घेतलेलाच आहे. पण आपण याच्यामध्ये कमेंट करा, आपल्याला काय वाटते कमेंट करून सांगा. आपण बघा 100% आता परिवर्तन झालं आहे, म्हणजे लगेच इकडे उद्या बदल दिसेल असं होणार नाही. प्रत्येक गोष्टीसाठी वेळ लागतो या लोकांना, प्रत्येक वेळ शेवटी आणि पालन करणारे लोकच आहेत, लोकांनी पण पालन केलं पाहिजे, रिक्षा चालकांनी पालन केलं पाहिजे. बेकायदेशीर बऱ्याचशा रिक्षा आहेत, याच्या सगळ्या गोष्टींसाठी वेळ लागेल. तो वेळ आपण आम्हाला द्या, आम्ही प्रयत्न करतोय. तुम्हाला माहिती आहे विरार शहरासाठी पाण्यासाठी असेल, रस्त्यासाठी असेल, रस्त्यावरती पावसात पाणी भरलं तेव्हा असेल, हॉस्पिटलसाठी असेल, ट्रान्सपोर्ट सिस्टीमसाठी असेल, रिक्षाच्या भाड्यासाठी असेल, प्रत्येक गोष्टीसाठी हा मयुरेश वाघ आवाज उठवतो. जनतेचा आवाज म्हणून मी पाठपुरावा करतो, कामं करतो. आणि म्हणून आज सकाळी सकाळी live करण्याचं कारण आहे, आपण विरार रेल्वे स्टेशनचा मेकओव्हर पुढच्या 2 वर्षामध्ये होईल. तुम्ही सांगाल की मयुरेश भाऊ कामं चांगली झाली, बोरिवलीसारखं विरार रेल्वे स्टेशन तुम्ही करून दाखवलं, ते आपण करू. पण त्याचबरोबर इकडे या परिसरामध्ये काही आणखी थोडीफार प्रमाणामध्ये शिस्त आणता येईल का यासाठी आपण प्रयत्न करू. आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट पाठवा, आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट पाठवा, मी त्याच्यानुसार RTO असेल बाकी पुढे प्रयत्न करू. मनोज म्हणून यांनी म्हटलंय की 500 मीटर अंतरावर सुद्धा 400 रुपये घेतले जातात, ऑटोमध्ये 4 जण बसले जातात. माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, मला तुम्ही मयुरेश वाघ ऑफिस याच्यावर तुमच्या जेवढ्या सूचना त्या ईमेल करा. MAYURESH WAGH office, Mayuresh Wagh office, सगळं स्मॉलमध्ये, mayureshwaghoffice@gmail.com याच्यावर मला तुमच्या सगळ्या सूचना ईमेल करा. मी त्याचा पाठपुरावा करून ही कामं तुम्हाला होताना दिसतील, बदल होताना दिसेल 100%. बघा, टँकरमुक्त शहर करणं, लोकांना मुबलक पाणी देणं हे माझं स्वप्न होतं, ते मी करून दाखवलं. 2023मध्येच आपलं शहर टँकरमुक्त झालं, फक्त ग्लोबल सिटीचा काही भाग राहिला आहे, तो पण आपण पूर्ण आता लवकरात लवकर करू. त्यामुळे जे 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 मयुरेश वाघ बोलतो ते करतो, पूर्ण करतो, करून दाखवतो. जे बोलतो ते करून दाखवतो, फेक प्रॉमिस करत नाही. इकडे आपण वन वे केला, पण वन वे करून सुद्धा लोक त्याचं पालन करत नाहीत. तर आपल्या सूचना माझ्या ईमेल IDवर पाठवा. माझा मोबाईल नंबर आपल्याकडे दिलेला आहे 8806791111, त्याच्यावर आपल्या काही सूचना आपण करा आणि परत मी live येईल काही अपडेट घेऊन. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.